हॅलो, नमस्कार. शारद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर परत आपलं स्वागत करतोय. ही बातमी आहे प्राध्यापक भरती संदर्भातील, कारण काय या ठिकाणी बघा, प्राध्यापक भरती स्वतंत्र आयोगामार्फत करणार. ओके, अशा प्रकारची ही हेडलाईन आहे. या हेडलाईनला आपण सविस्तरपणे घेऊया. राज्यातील अकृषी विद्यापीठामधील पदे व हालचाली सुरू, प्रक्रियेला वेग, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे कोल्हापूरमधून बातमी प्रसिद्ध झालेली आहे. राज्यातील अकृषी विद्यापीठामधील सहाय्यक प्राध्यापकांच्या भरतीला कुलपती राज्यपाल CP Radhakrishnan यांनी स्थगिती दिली असली तरी ही सहाय्यक प्राध्यापकांची पदे स्वतंत्र आयोगामार्फत भरण्यासंदर्भात प्रशासन विचाराधीन आहे. अशा वेगवान हालचाली सुरू झाल्या असल्याचे कळते. प्राध्यापक भरतीबाबत वारंवार कुलपतींकडे तक्रार येत असल्याने त्यांनी विद्यमान 2 कुलगुरूंची समिती स्थापन करून सविस्तर अहवाल सादर करण्याच्या सूचना आचारसंहितेपूर्वी दिल्या होत्या. शिवाय त्यांनी सर्व विद्यापीठामधील कुलगुरूंचे अभिप्रायही मागविले होते. ही पदे स्वतंत्र आयोगामार्फत भरावयाची अनेक कुलगुरूंनी सहमती दर्शविली आहे. त्यामुळे प्राध्यापक भरती संदर्भातील तक्रारी सावळा गोंधळ टाळण्यासाठी ही भरती प्रक्रिया स्वतंत्र आयोगाकडून राबवली जाण्याची शक्यता आहे. त्यासाठीच कुलपतींनी 26 नोव्हेंबर 2024 रोजी सर्व विद्यापीठात सुरू असलेल्या भरती प्रक्रियेला स्थगिती दिली असल्याचे मानले जाते. मध्यंतरी 2088 पदे भरण्याची प्रक्रिया बघा, मध्यंतरी 2088 पदे भरतीची प्रक्रिया सुरू असताना कित्येक महाविद्यालयात निवड प्रक्रियेत गैरप्रकार झाल्याचा तक्रारी वारंवार राज्यपाल दरबारी झाल्या. या तक्रारी आधारे राज्यपालांनी संबंधित विद्यापीठे आणि संचालक यांना चौकशी समिती नेमून अहवाल सादर करण्याचे आदेश किंवा आदेशित केले होते. या प्रक्रियेबाबत वारंवार तक्रारीचा पाऊस पडत असल्याने प्रक्रिया स्वतंत्रपणे आयोगामार्फत करण्यासाठी शिक्षण क्षेत्रातील विविध संघटनांनी आवाज उठवला होता. याबाबत हालचाली सुरू झाल्याने प्राध्यापक भरतीतील गैरप्रकार आणि भ्रष्टाचाराला कायमचा आळा बसून गुणवत्ताधारक नेटसेट PhD पात्रताधारकांना न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त होत आहे. या ठिकाणी प्रक्रिया लवकर पार पाडण्याची मागणी दिलेली आहे की मागणी केलेली आहे. राज्यातील अकृषी विद्यापीठात 1166 पदे आणि महाविद्यालयात हजारो पदे रिक्त असून त्यांचा प्रत्यक्ष परिणाम विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व संशोधनावर होत आहे. दुसरा पॉईंट आहे, पूर्णवेळ प्राध्यापक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचा कल उच्च शिक्षणाकडून बदलल्याचे चित्र आहे. परिणामी अनुदानित प्राध्यापकांची विद्यार्थी संख्या घटत असल्यामुळे शिक्षकांची कित्येक पदे संपुष्टात आली आहेत. काही ठिकाणी ही पदे अतिरिक्त ठरली आहेत. त्यामुळे ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर करा अशी मागणी पात्रताधारक विद्यार्थ्यांकडून होत आहे. ओके, स्वतंत्र आयोगामार्फत प्राध्यापक भरती प्रक्रिया सुरू झाल्यास आनंद आहे, मात्र यात त्यांनी वयोमर्यादेची अट लावू नये. हे बघा महत्त्वाची गोष्ट, वयोमर्यादेची अट लावू नये हा महत्त्वाचा पॉईंट आहे. व पात्रतेसाठी वयोमर्यादेची अट लागू केल्यास दशक 2 दशकापासून तासिका किंवा कंत्राटी प्राध्यापक म्हणून काम करत असणाऱ्यांना, 40-45 पार केलेल्यांना सहाय्यक प्राध्यापक होणार येणार नाही. कारण का जर वयाची अट लावू नये असं नितीन घोपे, सचिव CHB प्राध्यापक संघटना यांचं मत आहे आणि ते योग्य आहे. या ठिकाणी गिग अर्थव्यवस्था युवकांना देणार 9 कोटी नोकऱ्या, फोरम फॉर प्रोग्रेसिव्ह गिग वर्कर्सचा अंदाज आहे. ओके, या ठिकाणी काय म्हणते, गिग अर्थव्यवस्था देशाच्या आर्थिक विकासामध्ये फार मोठे योगदान देत असून येत्या काही वर्षात हे क्षेत्र 9 कोटी रोजगार देऊ शकते असा अंदाज आहे. फोरम फॉर प्रोग्रेसिव्ह गिग वर्कर्सतर्फे भारतातील गिग अर्थव्यवस्थेवर Shaping the Future of Work: Empowering India's Gig Economy ही श्वेतपत्रिका प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यात या अर्थव्यवस्थेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले होते. या अहवालानुसार ही अर्थव्यवस्था दरवर्षी 17% दराने वाढत आहे. चालू वर्षाअखेरील 455 अब्ज डॉलर्स एवढी अर्थव्यवस्था होऊ शकते असा अंदाज आहे. गिग अर्थव्यवस्था ई कॉमर्स, वाहतूक व डिलिव्हरी सेवा यासारख्या अनेक विभागांना सहाय्य करते. या अर्थव्यवस्थेचे भारताच्या GDPतील योगदान भरीव असल्यामुळे या ठिकाणी जवळपास 9 कोटी नोकऱ्या देणार आहे असे या बातमीतून कळते. ती 9 कोटी युवकांना याचा फायदा होईल. तर 1.6 कोटीपेक्षा अधिक रोजगाराची निर्मिती ई कॉमर्सने केली. 1.25%पेक्षा GDP 25% GDPमध्ये योगदान देण्याची क्षमता गिग अर्थव्यवस्थेमध्ये आहे असा याचा अर्थ होतो. ही सुद्धा बातमी तुम्हाला आवडली असेल.